हाय फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. कशा आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं. मी पण मस्त मजेत आहे. आज आहे माझ्या भावाचा बड्डे. मागच्या वेळेला मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्या जुलै महिन्यामध्ये खूप सारे बड्डे असतात. खूप जणांचे बड्डे येतात. माझा येतो, दीदीच्या मुलीचा येतो, त्याच्यानंतर आता माझ्या भावाचा बड्डे, मोठ्या दादाचा बड्डे आणि मग त्याच्यानंतर मग अजून 2-3 जणांचा बड्डे आहे. आणि 2-3 जणांचा बड्डे झाला का रियांचा बड्डे येणार आहे. मग तुम्हाला रियांचा पण बड्डे बघायला भेटणार आहे. तर आज बड्डे आहे, तर आम्ही बघू आता सेलिब्रेशनचं काय करायचं, कसं करायचं ते तर तुम्हाला सांगणारच आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही बघून घ्या. ही बघा, दीदीची मुलगी स्टडी करत आहे. स्टडी करते दीदीची मुलगी, स्टडी. चला तिकडे, चला तिकडे, तिकडे. आम्हाला अभ्यास करायचा खूप.
हे बघा, हा माझा भाऊ आहे. आज याचा बर्थडे आहे आणि आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे संध्याकाळी. आणि याचा पण युट्यूब चॅनल आहे. त्या युट्यूब चॅनलवर तो मार्केटिंग ट्रेडिंगचे व्हिडिओ टाकत असतो. तर तुम्हाला शिकायचं असेल तर त्याच्या युट्यूब चॅनलवर जाऊन शिकू शकता. तो क्लास पण घेतो आणि स्वतः ट्रेडिंग पण करत असतो तो. तर त्याच्या चॅनलचं नाव आहे ट्रेडिंग सोर्स ना, ट्रेडिंग सोर्स त्याच्या चॅनलचं नाव आहे. तर तुम्ही जाऊन नक्की बघा. चल इकडे पिऊ दीदी, चल चल चल, चल. दीदी दीदी. हे बघा, Riyansh आमचा झोपलेला आहे आणि दीदी जागे झालेली आहे. हाय कर, हाय हाय करा, हाय हाय कर ना. लपून राहिली ती. हाय कर ना ग, हाय. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असणार की तिने हाय केलं होतं. आतू बोल, आतू आतू. नाही, आतू आतू बोलायचे ना. तू परत मम्मावर कशी आली? आतू बोल, आतू. हा, आतू आतू बोलायला लागली ती. पहिले मम्मा बोलायची, आता आता आतू बोलते ती. हा, तिची भाषा ना एकदम कोणती कोणती रे? <laughs> कार्टून नाही रे, नेपाळी आहे, नेपाळी. हा, या नेपाळी भाषा आहे तिची वाली. हा, नेपाळी भाषा बोलतो आम्ही. शिकायची का कोणाला नेपाळी भाषा? नाही, नाही देणार तू. No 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 no.
रियान झोपला आहे. चला म्हटलं थोडंसं काहीतरी काम करून घेऊयात, म्हणून मी आता बॅग शिवायला घेत आहे. पहिल्यांदाच बॅग बनवते, बघू कशी बनते बरं बॅग घरच्या घरी मी ट्राय. अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे आणि हे वरचा कपडा आहे, वरचा बॅगचा वरचा कपडा आहे आणि हे आहे खालचा अस्तर. आणि या पट्ट्या बॅगला लावायच्या होत्या, या पट्ट्या कट करून घेतल्या. 3 सेंटीमीटरची याची रुंदी आणि उंची आहे 22 सेंटीमीटर आहे आणि हे असं आहे 21 सेंटीमीटर आणि असं आहे 14 सेंटीमीटर. असं 14 सेंटीमीटर आणि असं 21 सेंटीमीटर आहे. आता याची मी बॅग बनवते आणि तुम्हाला दाखवेल बॅग कशी बनते. बॅग शिवणार आहे. तर हे बघा, या साडीमध्ये होतं ते ठेवलेलं होतं, ते आता मी असं याला जॉईन करून घेणार आहे. अशा प्रकारे मध्ये मी टाकणार आहे आणि हे अस्तर आहे. तर मी आता हे सर्व तुकड्यांना आता मी जॉईन करून घेते. सर्वात आधी मी यांना पिना लावून घेते. हे वरचं कापड आहे आणि हे मध्ये अस्तर आहे. हे ठेवले मी पहिले, नंतर हे ठेवून घेते. त्याच्यावरती हे मेन फॅब्रिक. नंतर याला मी पिना लावून घेते. सेट करून घेते आणि नंतर पिना लावून घेते. कॉर्नरला याची पिना लावून घेणार, शिवताना जड नाही राहणार. मी पहिल्यांदाच बॅग बनवते, त्याच्यामुळे बघू आता कशी येते काय येते. साईज मी अंदाजे घेतलेली 21 बाय 14. दोन दोन इंच त्याच्या करून घेते.
असंच करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी 2-2 इंचाचा बॉक्स तयार करून घेतलेला आणि आता याच्यावरती मी शिलाई मारून घेणार आहे. हे बघा, मी बेल्ट तयार करून घेतले आहे आणि चेन घेतलेली, ही चेन लावणार आहे. आणि आता मी शिवून घेते, स्टिच करून घेते.
शिलाई मारून झाल्यावर 3-3 इंचाचे बॉक्स तयार करून त्यांना कट करून घेतलेले आहेत. बेल्ट तयार केले होते ते मी 3-3 इंचाच्या मार्किंगवर सेंटर काढून असे जॉईन करून घेतले, त्यांना शिवून घेतले. 2 इंचाच्या वरपर्यंत त्याची शिलाई टाकलेली आहे.
हे बघा, पिशवी बनवून रेडी आहे. मी पूर्ण अशी लॉक करून दिलेली आहे हिला. हे बघा, असं पूर्ण लॉक केलेलं आहे. आणि आता ही उलटी साईड आहे. बॅग तयार झालेली आहे छोटीशी, लहान ट्रॅव्हलिंगसाठी 1-2 जणांचे कपडे किंवा लहान पोरांचे कपडे ठेवायला पण मस्त आहे. दोन्ही असं बाहेर काढून घ्यायचे. हे बघा ना, छान आहे ना, याच्यात कपडे मस्त मावून जातील, नाहीतर काही वस्तू वगैरे पण ठेवायला पण छान. रियांश पण उठून गेलेला आहे आणि माझं पण काम झालेलं आहे. हा बघा रियांश, रियांश <laughs> हाय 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 सांगितलं नाही, नाही विचारलं. दीदी दीदी चला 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 चल इकडे चल. ही बाई बॅग घे, तुझी छोटीशी बॅग बघ. हो, रियांची छोटी बॅग. जा गावाला जा, बॅग घेऊन जा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ashish, happy birthday to you.
हा बघा बर्थडे बॉय. ए मला बी घे.
ब्लॉग मध्ये कॉमेडी ना.
खाऊ घाला मी
गेली इथे फिरव ना, असं काय उलटा करतोय?
दाखव.
चला या इकडं.
जाओ पप्पा तुम्ही.
हो, या साईडला या.
नाही, बरोबर आहे ना.
हो, तू नंतर खायचं.
बस ना. अनु दीदी जा ना.
चल चला चला चला.
जा जा.
चल.
हे घे.
बस.
नाही ना. घे.
नाही का, काय खात?
द्या दे ना खाऊ.
दादूला पण खाऊ घाला.
हा,
हे काय नवीन असं आहे.
पप्पा खाऊ घातला.
हा मग.
हा.
हा, जा मग.
आता तुम्ही.
चल.
हे घे, मामाला खाऊ घालून दे बेटा.
हिला पकडते का? काय
खाऊ दे ना. हा.
खाली.
तिची
काय घालता
<laughs>
घे का, काढ पटकन. अय, थांब गं, थोडं खाली कर.
जसं
तुम्ही जास्त हाय डेटेत नाव.
उभा माई, उभा खा, आडवं नको.
उभा नाही धरतायत.
घेतले.
ते नाव सांगितलं ना त्याला.
पप्पा, शूटिंग चालू आहे ना.
हम्म.
काय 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 हात घे गं.
नाव सांगितलं मग त्याला, मग बरोबर हा दिला मग त्याने. नवीन केक आहे.
हो,
हळूहळू चालले तू मागून. संपून गेला.
चला, नाव लिहिलं तर गप्पा होतोय मग. थांबा.
आणू इकडे पाय. ये दीदी.
थांब थांब, हात धुवायला जावा का. थांब.
दीदी, हे पाय.
नको भाऊ, तू नाही काय करतो. शिक्षी असतं.
चला मग, आपल्या हॉटेल बंद.
हॉटेल.
अजून काय?
मग एक केक खाऊन घे, एक एक तुकडा बाकी.
आणि कोणतं हॉटेल?
कुठं?
इकडे पाय. इकडे पाय, मी काय करते हा तुला.
कोणता पडतो?
हे पाय, हे काय?
हे म्हणते.
हो, देते.
हे नको हा, केस धरून घेतो तो.
काय तू काढत होता त्याला धरून.
ही चांगली आहे आपली.
तिला थोडा केक द्या ना, केक.
चल रियांश.
नॉनव्हेज पाहिजे.
काकाच्या दाबा जावा.
हो, मस्त राहतो ते. बसायला चांगलं.
काकाचा ढाबा.
हा बघा बर्थडे बॉय आणि हे पिल्लू आणि हे दुसरं पिल्लू.
ही पण चांगली.
काय करतोय तू?
गौरव पॅलेस.
काय करतोय?
गौरव पॅलेस.
नाही रे,
Birthday celebration झाला आहे. आता आम्ही जात आहोत हॉटेलमध्ये जेवायला. घरी केक कटिंग केला आणि आता आम्ही हॉटेलमध्ये जेवायला आलेलो आहोत. हे बघा, हॉटेल आहे हिरा एक्झिक्युटिव्ह म्हणून हॉटेल आहे नंदुरबारला. तिथं आम्ही जेवायला आलो होतो. सर्वजण जेवायची वाट बघत बसले. सर्वात आधी चिकन चिल्ली ऑर्डर केलेली, ती खात आहोत आम्ही. भाऊ काजलचं फूल दाखवतो.
नको नको, हात नाही टाकू. नाही रे बेटा, नाही ना, असं नाही करू. दुसरं घे, दुसरं घे. लागून नाही. टिश्यू पेपर दे.
रियांश आमच्यासोबत बसून चपाती आणि राईस खात आहे. नॉनव्हेज ऑर्डर केलेले आहे, या तुम्ही पण जेवायला. हे बघा, नॉनव्हेज चिकन आणि मटन, राईस, चपाती. या जेवायला तुम्ही पण.
पडशील.
जेवण झालं आहे, आता आमचं फोटो सेशन चालू आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या फॅमिलीसाठी एक लाईक करा आणि दादाला कमेंटमध्ये हॅपी बर्थडे लिहून पाठवा. Thanks for watching.